मिरजेत I M A doctor संघटनेकडून कॅन्डल मार्च. कलकत्ता इथं महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून झाल्याच्या घटनेचा निषेध व्यक्त. उद्या ओपीडी सेवा बंद, डॉक्टरांच्यावर हल्ला खपवून घेतला जाणार नाही, डॉक्टर रविकांत पाटील यांचा इशारा. कलकत्ता इथं महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना घडल्याने सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. देशातील डॉक्टर संघटना या घटनेमुळे आक्रमक झाल्या असून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरले. आज मिरज I M A doctor संघटनेकडून कॅन्डल मार्च काढून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर रविकांत पाटील यांच्यासह मिरज शहरातील सर्व नामवंत डॉक्टर तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी या कॅन्डल मार्चमध्ये सामील झाले होते. महिला डॉक्टरवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना अटक करून कठोर कारवाई करावी, तसेच यापुढे डॉक्टरांच्यावर हल्ले सहन केले जाणार नाहीत असा इशारा देऊन आंदोलनाची तीव्रता वाढवण्यासाठी उद्या अत्यावश्यक सेवा वगळता सर्व हॉस्पिटलमधील ओपीडी बंद ठेवण्यात येणार असल्याची माहितीही डॉक्टर रविकांत पाटील यांनी दिली आहे.
आज हम ये अ, मोर्चा इसलिए कर रहे हैं कि हमारे एक डॉक्टर के ऊपर बहुत बुरा तरह की हमला हुआ है. हम सोच भी नहीं सकते कि कैसे एक डॉक्टर पे इतना खराब हमला कर सकते कोई. हम डॉक्टरों का काम है कि दूसरे का जीवन का रक्षा करने के लिए, पर उनके ऊपर ऐसे इतना बुरी तरह की हाल हुआ है. इसके लिए हम सब मिलजुल कर उसका अपोज कर रहे हैं. उसके लिए हमको न्याय चाहिए. जिस किसने वो, वो इसमें अ, शामिल है, उसके लिए तो ठीक तरह की सजा मिलना चाहिए. ये हमारा न्याय हमको मिलना चाहिए. वो बेटी बेटी के फैमिली के लिए भी, वो हमारे बेटी जैसे है, वो बच्ची के फैमिली के लिए भी और उनके उनके लिए जो ये हुआ है, उसके उसके सब पूरा कार्रवाई होना चाहिए. इसलिए हम सब मिरज के डॉक्टर्स, हमारे post graduate students, under graduate students सब इधर आज ये मोर्चा में शामिल है. कल हमारा सबका आउट पेशेंट डिपार्टमेंट बंद रहेगा, मेडिकल कॉलेज का भी.
आज मिरज I M एतर्फे आपण कोलकात्यामध्ये जी मेडिकल स्टुडंटची निर्घृण हत्या झाली, मर्डर झाला आणि तिचा वर अत्याचार झाला, त्याच्या निदर्शनात त्याच्या विरुद्ध आपण हा मार्च आयोजित केलेला आहे. या त्या विद्यार्थिनीचं जर आपण जर ती परिस्थिती बघितली तर तिचं हायॉइड बोन फ्रॅक्चर झालं होतं, त्याचा हायॉइड बोन फ्रॅक्चर झाला होता, त्याचे हाडं तुटलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये ती तशीच पडून होते. त्या अ, तिच्याबरोबर तिच्या जवळ जवळजवळ असं वाटतं की जवळजवळ दहा किंवा बारा लोकांनी त्या अ, मुलीवर आणि त्यानंतर तिच्या मृतदेहावर सुद्धा बलात्कार करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारच्या ह्या ज्या अ, निर्घृण हत्येचा आम्ही सर्वजण मिरज I M A आणि पूर्ण I M A देशभरात आम्ही याचा अ, सगळ्याचा धिक्कार करतो, याचा सगळ्याचा निषेध करतो. आणि हे जे काही अ, गुंड आहेत, ही जी गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, ती लवकरात लवकर पकडली जावीत, त्यांच्यावर लवकरात लवकर ॲक्शन व्हावी आणि अशा प्रकारची परिस्थिती फक्त डॉक्टर्स नाही तर कुठल्याही मुलीवर आणि कुठल्याही महिलेवर होऊ नये याची जबाबदारी ही पूर्ण समाजाने आणि या आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनने घ्यावी अशी सगळ्यांची आमची मागणी आहे. आणि याच्याबरोबरच डॉक्टरांवर होणाऱ्या प्रत्येक भॅड हल्ल्यावर होणाऱ्या गोष्टीवर आम्ही इथं निषेध करतो. इथून पुढं कुठलाही हल्ला खपवून घेणार नाही. इथून पुढं कुठल्याही प्रकारच्या डॉक्टरांवर झालेला हल्ल्याचा निषेध याच पद्धतीने किंवा याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने करण्यात येईल, हा सुद्धा मेसेज मी या निमित्तानं सर्व कम्युनिटीला देतो.